वाढोणा रामनाथ येथील सरकारी आयुर्वेदिक दवाखान्यावर गेल्या 2 वर्षांपासून कुलूप आहे. लाखो रुपये खर्च करून उभारलेली इमारत, रंगरंगोटी, फर्निचर सर्व सुविधा असूनही डॉक्टर आणि परिचारक येत नसल्याने दवाखाना बंद आहे. सुमारे 5000 लोकसंख्या असलेल्या या गावात स्वातंत्र्यपूर्ण काळापासून हा दवाखाना कार्यरत होता. मात्र डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे गावकऱ्यांना आरोग्य तपासणीसाठी पापळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावे लागते. तसेच लोहगाव, तिघरा, पिंपळगाव, निपाणी आणि वाशिम जिल्ह्यातील तरखेडा, दोनद, निंभा, धोत्रा या गावातील रुग्ण देखील तिथे येत असत. या संदर्भात पापळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्याम सोनोने यांनी सांगितले की या दवाखान्यासाठी डॉक्टर उपलब्ध नाहीत. नवीन भरती प्रक्रिया बंद असल्यामुळे कर्मचारी मिळू शकत नाहीत. मात्र भरती प्रक्रिया सुरू झाल्यावर डॉक्टर आणि परिचारक नियुक्त करण्यात येतील. गावकऱ्यांनी या प्रश्नाकडे आरोग्य विभागाचे त्वरित लक्ष देण्यासाठी मागणी केली आहे.